एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी महाड चवदार तळे येथे जितेंद्र आव्हाड व त्यांचे इतर साथीदार यांनी जमाव जमवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून व तिथे जाळून विटंबना केली. जाणून बुजून जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावी सदरची ही कृती केलेली आहे. या निषेधार्थ आंदोलन छत्रपती संभाजीनगर मध्ये व्यक्त करण्यात आलं. यावेळी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. यावेळी जालिंदरभाई शेंडगे, संजय केनेकर, बबनभाऊ नरवाडे, सुनील सूर्यवंशी, अनिल दाभाडे, युवराज पगारे, राहुल साळवे, संदीप चव्हाण, सुनील उपाध्याय, सचिन बावस्कर, विक्रम वानखेडे, योगेश दनके, रवींद्र येडके, रामेश्वर भादवे, सुनील देहाडे, महिला अध्यक्ष मनीषाताई मुंडे, साधनाताई सुरडकर, छाया खाजेकर, गीता आचार्य, पूजा सोनवणे, प्राप्ती चव्हाण, सुनीता औरादे, विजया भोसले, आशाताई जाधव, रुपाली वाहुळे, शिवगंगा जायभाये, कविता मस्के, भारती राजपूत, दीपक खोतकर व आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सिटी इंडिया न्यूजसाठी विक्रम वानखेडे. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस सव्वीस पंचेचाळीस सत्तावन्न.